वारंवार नोटिसा देऊनही थकबाकी 1,11,783 रुपयांचा मालमत्ता करांचा भरणा न केल्यानं महानगरपालिकेच्या वसुली पथकानं स्वामीनारायण कॉलनीतील प्लॉट नंबर 35 मधील युवराज चौधरी यांचं घर सील करत नळाचं कनेक्शन देखील बंद केलं आहे. त्यामुळे शहरातील थकबाकीदारांनी मनपाच्या कराचा लवकरात लवकर भरणा करावा असं आवाहन देखील मनपाचे वसुली अधीक्षक शिरीष जाधव यांनी केलं आहे. शहरातील थकबाकीधारकांची वसुली करण्याची मोहीम महानगरपालिकेने हाती घेतली आहे. त्याच मोहिमेच्या अंतर्गत स्वामीनारायण कॉलनीतील कारवाई मनपाच्या पथकानं केली आहे. सदरची कारवाई मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त कल्पना डहाळे यांच्या नियंत्रणाखाली करण्यात आली आहे.
अधीक्षक शिरीष जाधव तथा जप्ती अधिकारी. धुळे शहरातील बऱ्याच मोठ्या प्रमाणात मालमत्ता धारकांकडे थकबाकी असल्याने धुळे मनपा आयुक्त महाशय अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम यांच्या नियंत्रणाखाली जप्ती पथक नेमण्यात आले असून त्या अनुषंगाने आज दिनांक 15/2/24 स्वामी नारायण सोसायटी येथील श्री पितांबर चौधरीकडे 1,11,783 रुपयाची थकबाकी असल्याने व त्यांना वारंवार नोटिसा करात मालकर व पाणीपट्टी कराचा भरणा केला नाही, त्यामुळे सदरचं नळ कनेक्शन बंद करण्यात आले व घर सील करण्यात आलेले आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना येते की ज्यांच्याकडे थकबाकी असेल त्यांनी त्वरित मनपा कार्यालयात येऊन कराचा मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा.
याप्रसंगी वसुली अधीक्षक शिरीष जाधव, मधुकर वडनेरे, याकूब पठाण, अनिल सुडके, किशोर वाघ, जगदीश पांडे, संजय संधाने आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.